आगामी विधानसभेची निवडणूक तोंडावर आल्यानं महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपासाठी जोर बैठका सुरू आहे. दोनही आघाड्यांमध्ये जागा वाटपासाठी रस्सीखेच सुरू आहे. परंतु जागा वाटप करताना मतदारसंघात कोण निवडून येऊ शकतो हे पाहून जागा वाटप अंतिम केलं जाणार आहे. परंतु जागा वाटपात भाजपानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचा आणि उपमुख्यमंत्री ajitpawar गटाचा मोठा गेम केल्याचं बोललं जाऊ लागलंय. महायुतीमध्ये जागा वाटपाचा काय ठरलाय फॉर्म्युला? केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी काय दिलाय पवार आणि शिंदेंना शब्द? मुख्यमंत्री पदाबाबत काय झालाय निर्णय? अजित पवारांना एकनाथ शिंदे वरचढ भरणार का? पाहूयात याबाबतचा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहत आहात charchahonarach हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, विधानसभा निवडणुका पुढे ढकलतील, मुदतीत होणार नाहीत, राज्यात राष्ट्रपती राजवट लागेल अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. परंतु या सर्व चर्चांना पूर्णविराम मिळालाय तो म्हणजे निवडणूक आयोगाने केलेल्या स्टेटमेंटमुळे. विद्यमान आमदारांची मुदत सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला संपते, त्यामुळे मुदत संपण्यापूर्वी विधानसभा निवडणुका होणं अपेक्षित आहे. त्या दृष्टीनं निवडणूक आयोगानं हालचाली देखील सुरू केल्या आहेत. आगामी विधानसभा निवडणुका या मुदतीतच होतील असं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. पुढील काही दिवसामध्ये किंवा दसऱ्यानंतर कोणत्याही क्षणी आचारसंहिता लागू शकते असा अंदाज राजकीय वर्तुळात व्यक्त केला जातो. त्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुतीतील नेते मंडळींनी निवडणुकीच्या तयारीची अगदी जोरदार तयारी सुरू केली. जागा वाटपाचा सिलसिला देखील सुरू झाला. जास्त जागा मिळवण्यासाठी दबाव तंत्राचाही वापर केला जातोय. परंतु विद्यमान आमदार असलेल्या मतदारसंघातील जागा त्याच पक्षाला सोडण्याचा फॉर्म्युला हा दोनही आघाड्यांमध्ये ठरलेला आहे. असं असल्यामुळे विद्यमान आमदारांनी मतदारसंघ पिंजून काढण्यास सुरुवात केली, तर काही इच्छुक उमेदवार मतदारसंघ कोणत्या पक्षाला सुटतोय याची वाट पाहत आहेत. आपल्यालाच उमेदवारी कशी मिळेल यासाठी इच्छुक उमेदवार थेट पक्षाच्या नेत्यांपर्यंत लाईन टाकतायत, तिकिटासाठी वाटेल ते करण्याची तयारी दाखवतात. आता जागा वाटपाबाबत महायुतीमध्ये नेमकं काय ठरतंय, काय चाललंय ते एकदा आपण पाहू. सध्याच्या स्थितीमध्ये राज्यामध्ये भाजप हा सर्वात मोठा पक्ष आहे. गेल्या विधानसभेला तब्बल एकशे पाच आमदार निवडून आले, तर पुढील विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात पुन्हा महायुतीचंच सरकार बनेल असा विश्वासही भाजपा नेते केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी सांगून टाकला. तसंच त्यांनी नुकताच मुंबई दौरा देखील केला. या दौऱ्यामध्ये महायुतीमधील जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्या असल्याच्या चर्चा आहेत.
एकशे पंचावन्न ते एकशे साठ जागा भाजपा लढवणार असल्याचंही बोललं जात आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला चाळीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाला सत्तर अशा जागा सोडण्यात येतील अशी माहिती मिळते. amitshah यांच्या बैठकीमध्ये ठरलेला जागा वाटपाचा हा जो काही फॉर्म्युला आहे तो ajitpawar आणि eknathshinde यांना मान्य होणार का हे आता पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, आता पवार आणि शिंदे गटाचे टेन्शन का वाढलंय ते एकदा बघू. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भाजपा नेते amitshah यांचा मुंबई दौरा झाला. या दौऱ्यामध्ये शहा यांनी केलेल्या विधानामुळे ajitpawar गट व एकनाथ शिंदे गट बराच टेन्शनमध्ये आलाय. शहा यांनी आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यात महायुतीची सत्ता येईल असं सांगितलंय, परंतु त्या पुढे जात दोन हजार एकोणतीस मध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत फक्त भाजपाचीच राज्यात सत्ता असेल असं विधानही केलंय. शहा यांच्या याच विधानामुळे आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गट आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांचा गट चांगलाच टेन्शनमध्ये आलाय. त्यातच आता जागा वाटपाच्या फॉर्म्युलामध्ये शिंदे आणि ajitpawar गटाला सत्तर चाळीसचा फॉर्म्युला ठरले असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. जागा वाटपात कमी जागा मिळत असल्यानेही शिंदे आणि पवार गट चांगलाच टेन्शनमध्ये आलाय. शिंदे आणि ajitpawar गटानं किती जागावर दावा केलाय ते एकदा पाहू. भाजप ajitpawar गट आणि शिंदे सोबतच्या आमदारांना सामावून घेणार आहे. जिंकण्यासाठीच लढायचंय हे त्यांचं ठरलं असल्याने जास्त जागांचा आग्रह न धरण्याचा सल्ला amitshah यांनी दिल्याची माहिती सूत्रांमार्फत कळालेली आहे. शिंदे गटा इतक्या जागा आम्हालाही द्या अशी मागणी ajitpawar गटातील नेत्यांनी केली. शिंदे गटाकडून शंभर जागांची मागणी केली जात आहे, तर ajitpawar गटाकडून देखील नव्वद जागा मिळाव्यात अशी मागणी केली. परंतु दोन हजार एकोणवीस मध्ये राष्ट्रवादीने चोपन्न जागा जिंकल्या होत्या. पवार यांच्यासोबत अपक्ष आणि काँग्रेसचे चार ते पाच आमदार आहेत, त्यामुळे राष्ट्रवादीला पासष्ट जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. तर शंभर जागावर ठाम असलेल्या शिंदेच्या गटाला सत्तर ते पंच्याहत्तर जागा मिळणार असल्याचं सूत्रांकडून सांगितलं जातं. पवार शिंदेंना सत्तर चाळीसचा फॉर्म्युला मान्य होणार का? महायुतीमध्ये नवा फॉर्म्युला जन्माला येणार का? पुढचा मुख्यमंत्री कोण असेल? शहांनी पवार आणि शिंदेंना काय दिलेत आश्वासन? या सगळ्या घडामोडींचे अपडेट आम्ही तुम्हाला या पुढील एपिसोडमध्ये नक्कीच देणार आहोत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा charchahonarach हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, पुन्हा भेटूयात नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.